मला तुम्ही 91 पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभा काकी आल्या बाहेर? आताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळलं नाही. आजपर्यंत तुम्ही घड्याळालाच बटन दाबत आलेला आहे. थोडस लोकसभेला काहीतरी गंमत केली, परंतु ठीक आहे, मी आता त्याचं काढत नाही. आता मात्र विधानसभेला गंमत करू नका, नाहीतर तुम्ही जम्मतच होईल. मी खोटं नाही सांगत, तुमच्या लक्षात येत नाही. काही भावनिक करायचा प्रयत्न केला तर त्याची इतकी मोठी किंमत बारामतीकरांना मोजावी लागेल. परत बारामतीकरांना कुणी वाली राहणार नाही. साहेबांनी सांगितलं 1.5 वर्षांनी मी त्या ठिकाणी परत उभा राहणार नाही, निवडणूक लढवणार नाही आणि खासदार पण होणार नाही. त्याच्यानंतर कोण बघणार आहे याचा विचार करा. आणि कुणात तेवढी धमक आहे, कुणात तेवढी ताकद आहे, कोण शब्दाचा पक्का आहे. करोडो रुपये एवढे आमदार आहेत पण कुणी करोड रुपये आपापल्या भागामध्ये नेऊ शकलेलं नाही. आणि मला काही गोष्टी सांगायच्यात पानसरेवाडीकरांना, पानसरे या भागामधले माझ्या लोकांना, गावच्या पुढाऱ्यांचा राग काय माझ्यावर काढू नका. मी काही चुका केलेल्या नाही. मी असायचो मुंबईत, मी मुंबईत योजना मंजूर करायचो, पैसे मंजूर करायचो, तुम्हाला पाठवायचो. तालुक्याच्या पण पुढाऱ्यांचा नाराजी माझ्यावर काढू नका, भावनिक होऊ नका. आता काय कोणतरी मला म्हणायला लागले की आता काय केले त्यांनी, नुसताच साहेबाचा मोठाच्या मोठा फोटो लावलाय आणि ती त्यांचं खूण लावली. साहेबाची इलेक्शनच नाही ना, साहेबाची इलेक्शन आहे का? नाही नाही, ठीक आहे. आता तुम्हाला बारामतीकरांना सांगतो, मला तुम्ही 91 पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभा काकी आल्या बाहेर? आताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळलं नाही. जर एक मिनिट, जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. त्यानं वाटोळ केलं बारामतीचं, ही फार बाद झालेला आहे. आता ह्याच्या हातात बारामती ठेवली तर फार बारामतीची ही वाटच लावेल, असं काही असतं तर गोष्ट राजेश बरोबर आहे, बरोबर ना? आता मी तुमच्याकडं मत मागायला आलो त्यावेळेस मी पहिल्यांदा विकास सोसायटीचा पंच झालो, मग तिथं चेअरमन झालो, मग नंतर आमच्या साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो, नंतर बारामती तालुका दूध संघात बसायला 87 ला सुरुवात केली. 4 वर्ष मी काम करत राहिलो.